आपण जर धारावीची समस्या बघितली तर आपल्या सर्वांसमोर दोन समस्या प्रामुख्याने धारावीच्या सर्वात येतात. सर्वात पहिले ही समस्या येते की आता रेल्वेच्या कटिंग खाली, मेट्रोच्या कटिंग खाली, रस्त्याच्या कटिंग खाली किंवा SRAच्या प्रोजेक्ट खाली आतापर्यंत हे बिल्डर आपली जमीन बळकवत होते, आपली झोपडपट्टी पळवत होते आणि आपलं बांधलेलं घर आपल्याकडनं काढून घेऊन आपल्याला नवीन घर देतील असं आपल्याला गाजर दाखवून आपल्या एरिया, आपली झोपडपट्टी, आपली वस्ती आणि आपलं राहतं घर हे आपल्याकडनं बळकवण्याचा प्रकार इकडे करत होते. त्याच्यामध्ये MMRDAचे अधिकारी सुद्धा आहेत, इकडचे बिल्डर्स लॉबी सुद्धा आहेत, रेल्वे सुद्धा आहेत आणि आता ह्याच्यामध्ये नवीन प्राणी आलाय अडाणी नावाचा. पण ह्या सर्वांना एकच गोष्ट सांगतो की तुम्ही आमच्या लोकांची जमीन, तुम्ही आमच्या लोकांच्या झोपडपट्ट्या आणि तुम्ही आमच्या लोकांचे राहती घरं इतक्या सोप्यापणे आमच्याकडनं पळवू नाही देणार, हे वंचित बहुजन आघाडी इकडे प्रामुख्याने तुम्हाला सांगते. आणि इकडच्या सर्व नागरिकांना मी एक आवाहन करतो, एक विनंती करतो की तुम्ही जोपर्यंत तुम्हाला मोबदल्यात मिळालेलं घर याच एरियामध्ये, याच पिनकोडच्या एरियामध्ये आताच्या राहत्या घरापेक्षा मोठं, जोपर्यंत तुम्हाला त्या घराची पोझिशन मिळत नाही, जोपर्यंत तुमचं ते घर तुमच्या हातात मिळत नाही, जोपर्यंत पूर्ण मोबदला तुम्हाला मिळत नाही, तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीत तुम्ही तुमचं राहतं घर हे सोडू नका, अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि दुसऱ्या बाजूला जर इकडे कोणत्या गुंड्यांनी, त्यांच्या लोकांनी, बिल्डरच्या लॉबींनी किंवा रस्त्याच्या पलीकडे प्रचार करत असलेल्या गुंड्यांनी आपल्याला धमकवायची परिस्थिती केली, आपल्याला धमकवायचा प्रयत्न केला, आपल्या अंगावर जबरदस्ती केली किंवा आपल्यावरती गुंडागर्दी करायचा प्रयत्न केला, तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते तुम्हाला दाखवतील की खऱ्या अर्थाची गुंडगिरी या मुंबईमध्ये काय असते. आणि त्या लोकांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की ये धारावी काला किल्ला है, रत्ती भर भी मिट्टी यहाँ से तुम लेके नहीं जा सकते. इकडचा 50 फीट रोड असू देत, 90 फीट रोड असू देत, कोळी कॅम्प असू देत, कोळीवाडा असू देत, कुंभारवाडा असू देत, दलित बस्ती असू देत, बौद्ध बस्ती असू देत, तमिळ कॅम्प असू देत, तेलुगू कॉलनी असू देत किंवा मुसलमानांची बस्ती असू देत, आम्ही सर्व एकत्र येऊ, लढू आणि तुमच्या गुंडागिरीला मातीत घातल्याशिवाय थांबणार नाही.
आणि दुसरा मुद्दा आपल्या सर्वांसमोर येतो तो म्हणजे आपल्या धारावीतले तरुण शिकून येतात, सावरून येतात, कॉलेजेस युनिव्हर्सिटीज मध्ये जातात, पण तुम्ही फक्त धारावीचे आहात म्हणून तुम्हाला बाहेर हिणवलं जातं. आपला तरुण शिकलेला आहे, सवरलेला आहे, टॅलेंटेड आहे, स्किलफुल आहे, त्यांच्यात मेरिटची कुठेही कमी नाही, पण या मुंबईमध्ये फक्त धारावीमधले आहेत म्हणून त्यांना संधी नाही मिळत. आणि ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला आपल्याच विचारधारेचे, आपल्याला आपल्याच विचारांचे आणि आपले जे समतेचे विचार घेऊन चालणार आहेत असे नेते, असे खासदार, असे आमदार आणि असं आपल्याला सरकार उभं करायला लागणार आहे. नाहीतर तोपर्यंत धारावीतल्या तरुणांची, धारावीतल्या युवकांची परिस्थिती अशीच राहील हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. धारावीमधनं कितीतरी टॅलेंटेड पोरं येतात, या पोरांना पुढे स्किल एज्युकेशन प्रोग्राम मध्ये, टॅलेंट प्रोग्राम मध्ये टाकून त्यांच्या आयुष्यामध्ये रोजगार आणायचं, त्यांची प्रगती आणि विकास करायचं काम इकडे वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आल्यावर नक्कीच करणार आहे, हे मी तुम्हाला सर्वांना आश्वासन देतो. आणि जाता जाता आपल्या सर्वांना नुसतं एकच प्रश्न विचारतो की आज आपल्या समोर दोन पक्ष आहेत, एक आहे शिवसेना खुर्द आणि दुसरा आहे शिवसेना बुद्रुक. आता या दोन तुटलेल्या पक्षांशी आपण हारणार आहोत का? आणि त्यातला जो मशालवाला पक्ष आहे, जो आता इंडिया आघाडी बरोबर आहे, इतके दिवस तो कोणाबरोबर होता? बीजेपी बरोबर. आता जर तो उद्या निवडून आला तर तुम्हाला गॅरंटी आहे की तो भाजपा बरोबर जाणार नाही? नाही. ते तुमच्याकडे प्रचाराला आले तर त्यांच्याकडनं लिहून मागा, स्टॅम्प पेपरवरनं लिहून मागा की आमच्या मतांवरती जर तुम्ही निवडून आलात तर तुम्ही भाजप बरोबर जाणार नाही. आणि सोपी गोष्ट मला सांगा की जर आपण त्यांना मतदान केलं आणि ते उद्या भाजपा बरोबर गेले तर येड्यात कोण कटलं? तर तुम्ही येड्यात कटणार आहात का? नाही. हा जोश असाच टिकून ठेवा आणि येत्या 20 तारखेला जास्तीत जास्त मतं हे गॅस सिलेंडरवरती पडू द्या आणि अबुलभाई खान यांना साऊथ सेंट्रलचं खासदार बनवा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान.